Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. फुफ्फुसाचा कर्करोग हा एक गंभीर आजार आहे, जो जगभरातील कर्करोगांच्या मृत्यूच्या प्रमुख कारणांपैकी एक आहे. या आजाराची लवकर ओळख पटविणे आणि जोखमीचे घटक समजून घेतल्यास कर्करोगाशी संबंधित क्लिष्ट कारणांवर त्वरित उपाय करता येऊ शकतात. हा सर्वात जीवघेणा कर्करोग असून ज्यामुळे दरवर्षी अंदाजे 18 लाख मृत्यू होतात. उशिरा निदान होण्यामागे मृत्यूचे प्रमाण इतके वाढण्याचे मुख्य कारण आहे, कारण अनेकदा लक्षणे कर्करोगाच्या प्रगतीनंतरच दिसून येतात. 21 दिवसांपेक्षा जास्त काळ खोकला, अशक्तपणा, छातीत दुखणे यादी लक्षणे आढळल्यास त्वरित तपासणी करणे आवश्यक आहे. जे लोक धूम्रपान करतात आणि ज्यांना फुफ्फुसाच्या कर्करोगाचा कौटुंबिक इतिहास आहे, त्यांना जास्त धोका मानला जातो. अशा लोकांनी चाचणीसाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. फुफ्फुसाचा कर्करोग उपचार करण्यायोग्य आहे, तथापि तपासणीच्या महत्त्वाबाबत अजूनही जागरूकता नसल्यामुळे निदानास उशीर होतो. मित्र हो, माझे चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.